निर्णय काही हो, तालुक्यामध्ये हा पठ्ठ्या अतुलदादाबरोबर नेहमीच असणार आहे. त्याला कारण असं आहे, राजा शिवछत्रपती आपल्या रयतेचे राजे यांनी आपल्या शिवजन्मामध्ये जन्म घेऊन आपल्यावर संस्कार असे केलेत की 18 पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन काम केले आणि तो असा आपल्या तालुक्याचे आमदार अतुल बेनके चालवतात. कारण लोकप्रतिनिधी म्हणून जनतेचे प्रश्न त्यांना महत्त्वाचे आहेत, ते ते सोडवायचे आहेत आणि सोडवण्यासाठी निधीचा गरज आहे. पवारसाहेबांना पाटे दाखवता येत नाही, अजितदादाचं बोटे सोडता येत नाही. म्हणून सर्वसामान्य युवक सर्वांना माहिती आहे की आज निधीशिवाय कोणताही विकास होत नाही. आज 70 ग्रामपंचायतीमध्ये तरुण वर्ग आहे, त्या तरुणांचं एकच ध्येय आहे, राजकारणाचा विषय नाही, आम्हाला गावाचा विकास करायचा आहे आणि विकास जर करायचा असेल तर निधीची नितांत आवश्यकता आहे आणि ती केवळ अजितदादाच करू शकतात. म्हणून तमाम युवकांच्या वतीने आम्ही अतुलदादांच्या पाठीशी आहे.